आता वाटप होणार 2 महिन्याचे पैसे एकत्रितरित्या, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताचे सर्वात मोठे अपडेट आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज दिनांक 23 जुलै आणि आज लाडक्या बहिणीच्या खात्यावर 13वा हप्ता जमा होण्यासंदर्भात अतिशय मोठी अपडेट किंवा मोठी बातमी आलेली आहे. चला, सोबतच लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचा सण आलेला आहे आणि त्यानिमित्त ओवाळणी म्हणून रक्षाबंधनाची गिफ्ट देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. चला तर आजच्या सर्व अपडेटकडे आपण वळूया. सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो, चॅनल जर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण अशा पद्धतीचे नवीन अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर घेऊन येत असतो. तर आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 13वा हप्ता जमा होणार आहे, परंतु कोणत्या निवडक लाडक्या बहिणींना पैसे मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणी वंचित राहणार, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे 13व्या हप्त्या वाटप संदर्भात अतिशय मोठी अपडेट किंवा खुशखबर देखील आलेली आहे आणि यातच एक अतिशय अशी विषय झालेला आहे की त्यामुळे भरपूर महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेतून डायरेक्ट बाहेरसुद्धा गेलेल्या आहेत. आता कोणत्या बहिणी बाहेर गेल्या, कोणत्या बहिणी आत राहिल्या, संपूर्ण अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून प्रत्येक गोष्ट जी आहे ते तुम्हाला समजून जाईल. तर आज मित्रांनो एकूण 15 जिल्ह्यामध्ये आणि 5 बँकांमध्ये 100% पैशांचं वितरण जे आहे ते सुरू केलं जाणार आहे. आता हे 15 जिल्हे कोणते असणार आणि या 5 बँका कोणत्या असणार, संपूर्ण निवडक यादी आपल्याकडे आत्ता या क्षणाला आलेली आहे. चला तर ती यादी आपण जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण संपूर्ण अपडेट माहिती तुम्हाला सांगून टाकूया. तर सर्वात प्रथम म्हणजे आज महत्त्वपूर्ण 3 याद्या ज्या आहेत ते एकूण जाहीर झालेल्या आहेत आणि या 3 याद्या जाहीर होण्याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे काय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत हप्ता वितरण संदर्भात या याद्या 3 याद्या असणार आहेत. आता या 3 याद्या सर्वात अगोदर म्हणजे पात्रता यादी असणार आहे, त्याच्यानंतर आहे अपात्रता यादी, त्याच्यानंतर आहे पेंडिंग यादी. तर या 3 पेंडिंग याद्या ज्या आहेत त्या मित्रांनो या महत्त्वपूर्ण याद्या ठरणार आहेत, कारण की सर्वात पहिली यादीनुसार म्हणजे पात्रता यादीनुसार लाडक्या बहिणींना कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे वितरण करायचा तो निर्णय झालेला आहे आणि इतर दुसऱ्या यादीमध्ये कोणत्या लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर हकलपट्टी करायची त्याचा निर्णय झालेला आहे. तर सर्वात पहिली यादी आपण पाहूया पात्रता यादी मित्रांनो, कारण की पात्रता यादी अतिशय महत्त्वपूर्ण यादी ठरणार आहे, कारण की या यादीच्या अनुसार ज्या बहिणींना पैसे द्यायचे त्यांची नावं फक्त या यादीमध्ये घेण्यात आलेले आहेत. तर जर तुमचे नाव पात्रता यादीमध्ये तुम्हाला आणायचं असेल तर तुम्हाला काय काय करणे गरजेचे आहे, तर मित्रांनो सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही फक्त एकाच योजनेचा लाभ घेतलेला असायला पाहिजे, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना वगळता इतर कुठल्याही योजना तुम्ही लाभ घेतलेला नसायला पाहिजे, तरच तुम्हाला पात्रता यादीमध्ये येता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे डबल डबल योजनेचा लाभ न घेता एकाच योजनेचा आणि सोबतच तुमचे उत्पन्न जे ते 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे आणि अशा पद्धतीने तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. या 2 ते 3 अटी जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्हाला पात्रता यादीमध्ये तुमचे स्वागत आहे. परंतु जर यातील एकही गोष्ट तुम्ही वगळत असाल किंवा जर तुम्ही नियमांचं पालन न करता नियम मोडले असतील तर मग मात्र तुमचं नाव अपात्रता यादीमध्ये निश्चितचरित्या जाऊ शकतं आणि अपात्रता यादीमध्ये जर नाव गेलं मित्रांनो तर मग मात्र इथून पुढचा एक रुपयासुद्धा मिळणार नाही, एक हप्तासुद्धा मिळणार नाही आणि कुठल्याही प्रकारचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार नाहीत. आता आपण पाहूया अपात्र यादीमध्ये कोणत्या महिला गेलेल्या आहेत. तर मित्रांनो, एका परिवारामधील फक्त एकाच महिलेला लाभ जो आहे तो घेता येणार आहे. एका परिवारामध्ये जर दोन महिला असतील तर त्या दोन्हीपैकी एकाच बहिणीला लाभ घेता येणार आहे. त्यासाठी मित्रांनो कशा पद्धतीने काय करायचं याच्याविषयी व्हिडिओ आपला एक काही मिनिटामध्ये किंवा काही तासामध्ये आपला व्हिडिओ लवकरच आपण तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. अपात्र यादीमध्ये न राहण्यासाठी काय काय करायचं अतिशय डिटेल माहिती मित्रांनो टाकणार आहेत आपण, त्यामुळे चालू चालू व्हिडिओमध्ये लाईक करा. तर आज एकूण 15 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जे ते वितरण केले जाणार आहेत. आता तुम्ही म्हणाल 15 जिल्हेच का मित्रांनो, तर हे पहा, DBT माध्यम जरी असेल तरी DBT माध्यमाची देखील एक क्षमता असते. दिवसाला 35 ते 40 लाख अकाउंट्समध्येच पैसे जे आहे ते पाठवू शकते. त्या कारणास्तव आता एकूण 15 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण जे आहे ते सर्वात अगोदर आज केलं जाणार आहे. परंतु आज या 15 जिल्ह्यांची नावं आपण पाहणार आहोतच. ते नावं पाहण्याच्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आलेली आहे, ती म्हणजे 13 हप्ता तर तुम्हाला मिळणार आहेच, परंतु 14व्या हप्त्यासंदर्भात किंवा 14वा हप्ता वाटप संदर्भात अतिशय मोठी अपडेट देखील आपण म्हणू शकतो. कारण की आता 14 हप्ता 1500 नाही तर मित्रांनो 2100 रुपये जो तो तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. कारण हे सर्वात मोठं गिफ्ट देखील आपण म्हणू शकतो लाडक्या बहिणीसाठी आहे. कारण की आतापर्यंत 2100 रुपयांची वाट जे ते भरपूर महिला पाहत होत्या आणि आता 12वा 13 हप्त्या संदर्भात भरपूर महिला ज्या आहेत त्या वगळण्यात सुद्धा आलेल्या आहेत. आणि या कारणात आता नवीन ज्या महिला राहतील, ओरिजिनल महिला राहतील, त्या ओरिजिनल महिलांना 2100 रुपये जे आहे ते मिळणार आहेत. सर्वात जबरदस्त अपडेट आहे मित्रांनो. आता रक्षाबंधनानिमित्त 5 मोठे गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना वितरित केले जाणार आहेत. ते 5 गिफ्ट कोणते असणार आणि कशा पद्धतीने असणार ते आपण अगोदर जाणून घेऊया. तर मित्रांनो, रक्षाबंधनानिमित्त स्पेशल 5 गिफ्टपैकी पहिलं गिफ्ट सर्वात जबरदस्त गिफ्ट आहे मित्रांनो. कारण की आता लाडक्या बहिणींना इलेक्ट्रिकल स्कूटर योजना जी आहे ते इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती म्हणजे चार्जिंगवर चालणारी स्कूटी लाडक्या बहिणींना वितरित केली जाणार आहे. ही कशा पद्धतीने मिळणार आणि यात नेमकं काय टॅक्टिस आहेत किंवा कशा पद्धतीने तुम्हाला ही स्कूटी जी आहे तुम्ही प्राप्त करू शकता ती जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. चला तर पाहूया या इलेक्ट्रिकल स्कूटी कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती शासनातर्फे लाडक्या बहिणींना गिफ्ट म्हणून दिली जाणार आहे. परंतु ही गिफ्ट कशा काय काय असेल तर तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे कागदपत्र काय काय लागतील इलेक्ट्रिकल स्कूटीला, तर यामध्ये सर्वात पहिलं डॉक्युमेंट आहे ती म्हणजे आधार कार्ड, त्याच्यानंतर बँक पासबुक, उत्पन्न दाखला, रेशन कार्ड, वाहन चालन परवाना म्हणजे तुमचं चालायचं लायसन जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. तुम्ही गाडी चालवायचं लायसन जर तुमच्याकडे असेल आणि सोबतच पॅन कार्ड देखील जर तुमच्याकडे असेल, हे सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती मिळणार आहे. म्हणजे जवळपास काय तर मित्रांनो एकूण तुम्हाला 70% सबसिडी जी आहे ती इलेक्ट्रिकल स्कूटीवर देण्यात येणार आहे. आता तुम्हाला 70% सबसिडी देण्यात येणार आहे म्हणजे आम्हाला पैसे किती भरावे लागतील, तर मित्रांनो 1 लाख रुपयांची इलेक्ट्रिकल स्कूटी आहे, यापैकी तुम्हाला फक्त 30,000 रुपयेच भरून इलेक्ट्रिकल स्कूटी जी तुम्ही खरेदी करू शकता किंवा सबसिडी जी आहे ती मिळणार आहे. आणि याच्याविषयी अर्ज जिथे 1 ऑगस्टपासून मित्रांनो चालू होणार आहेत आणि अर्ज चालू झाल्याच्यानंतर सर्वात अगोदर अपडेट आपण मित्रांनो आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी पाहिजे की नाही ते तुम्ही लगेच कमेंटमध्ये सांगू शकता. याच्यानंतर मित्रांनो लाडक्या बहिणींना गिफ्ट क्रमांक 2 असणार आहे. 2 लाख रुपयांचं घरकुल योजनेच्या अंतर्गत 2 लाख रुपये जे आहे ते तुम्हाला मिळणार आहेत आणि 2 लाख रुपये घरकुलाचे मिळाले की 30,000मध्ये तुम्ही 30,000 भरून देखील इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती डायरेक्ट घरी घेऊ शकता. तर मित्रांनो आता घरकुल योजना कोणासाठी आहे, तर ज्या लाडक्या बहिणींना राहण्यासाठी चांगलं घर नाही किंवा जुनं घर आहे तर अशा लाडक्या बहिणींना 2 लाख रुपयांचं घरकुल जे आहे ते रक्षाबंधनानिमित्त स्पेशल गिफ्ट दिलं जाणार आहे. कारण की घरकुल योजना जी आहे ते भरपूर महिलांना गरज आहे त्याची आणि 2 लाख रुपयेचं घरकुल जे आहे ते लवकरच लाडक्या बहिणींना वितरित करायची सुरुवात केली जाणार आहे. आता गिफ्ट क्रमांक 3 मित्रांनो तुम्हाला सांगितलेलंच आहे. 14वा हप्ता म्हणजे तुमचं गिफ्ट क्रमांक 3 असणार आहे, कारण की या हप्त्याच्या अंतर्गत 2100 रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत मित्रांनो. याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशल आता 15 जिल्हे आपण पाहूया की या 15 जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर आज लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. हे जाणून घेणे महत्त्वपूर्ण ठरते, कारण की भरपूर दिवसापासून महिला विचारत सर आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही किंवा विषय काय झालेला आहे. तर काही लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळालाच नाही, काही बहिणींना 13वा 12वा मिळाला परंतु 13वा हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. तर दोन्ही बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व जबरदस्त अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर कोणत्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळणार, तर हे पहा, सर्व ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या अशा पात्र लाडक्या बहिणींना 12वा अधिक 13वा हप्ता दोनही मिळून एकूण 3000 रुपये जे आहे ते एकत्रितरित्या वितरण केलं जाणार आहे. तर आता 3000 रुपये तर तुम्हाला एकत्रितरित्या मिळणार आहे, ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल सर 14वा हप्ता कोणाला मिळणार, तर 14 हप्ता देखील तुम्हाला नक्की मिळणार आहे, परंतु त्याच्या अगोदर आता आज अगोदर 2 हप्ते जे आहे ते एकत्रितरित्या वितरण केलं जाणार आहे. तर हे 2 हप्ते कोणते असणार, 12वा अधिक 13वा असे मिळून 2 हप्ते एकत्रितरित्या आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. सर्वात प्रथम म्हणजे एकूण 35 लाख महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जी आहे ती राशी जमा करण्यात येणार आहे, कारण की DBTची क्षमता जी आहे ती 30 ते 35 लाख प्रति दिवसाप्रमाणे असते. तर आजपासून एकूण 3 दिवस सलग हे पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. पहिल्यांदा विभागानुसार पैशांचं वितरण असणार आहे मित्रांनो थोडक्यात, आणि त्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये आणि तुमची बँक खात्यामध्ये देखील महत्त्वपूर्ण ठरत आहे, कारण की काय विषय होते, भरपूर महिलांच्या KYC ज्या आहेत ते बँकेत कंप्लीट नाहीत आणि KYC पूर्ण नसल्यामुळे भरपूर महिला ज्या आहेत त्या लाभ मिळण्यापासून वंचित राहत आहेत. परंतु आता टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. जर पोस्टाच्या बँकेचं खातं असेल तर तुम्हाला 50 रुपये देऊन देखील KYC जी आहे ती तुम्ही करू शकता. फक्त 50 रुपये द्यायचे आणि KYC पूर्ण करून घ्यायची.
त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरे महत्त्वपूर्ण अपडेट अशी आहे की ज्या शासकीय बँका आहेत किंवा SBI असेल किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल किंवा पोस्टाची बँक असेल, तर या शासकीय बँकेमध्ये सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. कारण की जर शासकीय बँकेमध्ये सर्वात फास्ट निधी जो आहे तो वितरित होत असतो. तर आणि आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार आदिती तटकरे व उपमुख्यमंत्री म्हणजे बहिणीचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक मोठा निर्णय लाडक्या बहिणीसाठी घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे काय मित्रांनो, तर आजचे आज पैसे वाटप करण्याचा तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि जी यादी आपण पाहणार आहोत आता ती देखील यादी त्यांनीच दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओला लाईक त्या यादीसाठी लगेच करू शकता, तुम्हाला लगेच ती यादी मी तुम्हाला देऊन टाकणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे जिल्ह्यानुसार वितरण जे आहे ते केलं होणार आहे. तर यामध्ये सर्वात पहिला जिल्हा असणार आहे मित्रांनो सातारा, सर्वांचा आवडता जिल्हा मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये आज मित्रांनो तुम्हाला एकूण 3 याद्या देणार आहे मी. आज वाटप होणाऱ्या याद्या, उद्या वाटप होणाऱ्या याद्या आणि परवा दिवशी वाटप होणाऱ्या याद्या असे म्हणून 3 याद्या देणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. पहिली यादी असणार आहे आजची. आज 15 जिल्हे असणार आहे. सातारा असणार आहे, सोलापूर असणार आहे, धाराशिव असणार आहे, बीड, लातूर, नांदेड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, त्यानंतर कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. सोबतच इकडे वर पाहिलं तर मग नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल आणि बुलढाणा असेल. तर एकूण या 15 जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे पहिल्या यादीच्या अंतर्गत. आता आपण दुसऱ्या यादीकडे वळूया. दुसरी यादी म्हणजे कोणती यादी असणार आहे मित्रांनो, तर उद्या वाटप होणाऱ्या दुसऱ्या यादीकडे वळूया मित्रांनो. उद्या वाटप होणारी महत्त्वपूर्ण व मोठी यादी असणार आहे मित्रांनो. उद्या वाटप होणार आहे मित्रांनो मग यवतमाळ, अमरावती, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नांदेड, त्याच्यानंतर नाशिक, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि त्याच्यानंतर आहे चंद्रपूर. इकडे पाहिलं, खाली पाहिलं तर मग इकडं पुणे साईडला देखील 50% पुणेमध्ये उद्या वाटप होणार आहेत आणि 50% पुणे उद्या त्याच्यानंतर राहणार आहे, कारण की पुण्याची लोकसंख्या भरपूर आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तिसऱ्या दिवशी म्हणजे परवा दिवशी आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे, तिसरी यादी कोणती असणार आहे, तर तिसरी यादी असणार आहे मित्रांनो नागपूर यादी, पुणे सिटी यादी, त्याच्यानंतर रायगड देखील त्यामध्ये जर राहिले असतील तर त्याचे पैसे जे येणार आहेत, मग भंडारा असेल, गोंदिया असेल किंवा मग इकडं नांदेड साईडला असेल, तर ज्या महिला मग शेवट राहतील तर अशा महिलांना परवा दिवशी म्हणजे तिसऱ्या यादीमध्ये त्यांना लाभ जो तो वितरित केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने एकूण मित्रांनो 3 याद्या ज्या आहेत त्या प्रत्येक लाडक्या बहिणीला मिळणार आहेत किंवा 3 यादीप्रमाणे पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आणि सर्वात महत्त्वपूर्ण इलेक्ट्रिकल स्कूटर योजना आहे मित्रांनो. इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती तुम्हाला नक्कीच मिळून जाणार आहे. त्यासाठी अर्ज चालू झाल्याच्यानंतर आपण पाहणार आहोत. आतापर्यंत त्यामध्ये एकूण 70% सबसिडी देण्याचं त्यांचं चालू होतं, परंतु 100% सुद्धा काही लाडक्या बहिणींना सबसिडी मिळू शकते. म्हणजे जिल्ह्यातून 1000 लाडक्या बहिणींना 100% सबसिडीवर ही स्कूटर जी आहे ती मिळणार आहे. म्हणजे काय तर एकदम फ्रीमध्ये स्कूटर तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी कुठल्याही पैशाची चार्जेस देण्याची गरज नाही पडणार शक्यतो मित्रांनो, कारण की 1000 लाडक्या बहिणीसाठी इलेक्ट्रिकल स्कूटी योजना मोफत आहे आणि 1000च्या नंतरच्या लाडक्या बहिणी ज्या येतील त्यांच्यासाठी मग फक्त 30,000 रुपये किंवा 30% रक्कम भरून जे आहे ते तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ते मिळून जाणार आहे. यासाठी कागदपत्र काय लागतील एकदा परत पुन्हा एकदा पहा. आधार कार्ड तुमचं असेल तर ओके, बँक पासबुक असेल, उत्पन्न दाखला असेल, रेशन कार्ड असेल, वाहन चालन परवाना असेल आणि पॅन कार्ड असेल तर हे जर सर्व गोष्टी तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती डायरेक्ट मिळून जाणार आहे. आणि इलेक्ट्रिकल स्कूटी तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी वापरू शकता किंवा तुमच्या पर्सनल यूजसाठी देखील इलेक्ट्रिकल स्कूटी वापरू शकता. भरपूर चार्जिंग टिकत आहे मित्रांनो या इलेक्ट्रिकल स्कूटीला. दोन दोन बॅटऱ्या देखील या इलेक्ट्रिकल स्कूटीसोबत येणार आहेत आणि चार्जिंगची स्कूटी असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा पेट्रोल मेंटेनन्स खर्च जो आहे तो अजिबात तुम्हाला येणार नाही. तर अशा पद्धतीने इलेक्ट्रिक स्कूटी योजना आहे मित्रांनो. आणि रक्षाबंधनानिमित्त 5 मोठे गिफ्ट देखील आपण तुम्हाला सांगितलेले आहेत, कोणते गिफ्ट मिळणार आहेत संपूर्ण अपडेट आपण तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी स्टे Job Update Marathi. व्हिडिओला लाईक करा, खाली व्हिडिओला हाईप असं ऑप्शन असेल ते देखील करू शकता. धन्यवाद.